पुन्हा एकदा साडेतीनशे फूट उंच बी एस एन एल टॉवरवर आंदोलन. जिल्हाधिकारी कार्यालयालाच लागून असलेल्या बी एस एन एल टॉवरवर आज पुन्हा एक व्यक्ती चढल्याची घटना समोर आली आहे. ही आतापर्यंतची या टॉवरवरील चौथी घटना असून यावेळी कारण आहे बुडीत क्षेत्रातील जमीन ताब्यात मिळवण्यासाठी सुरू झालेलं एक वेगळंच आंदोलन. बुलढाणा जिल्ह्यात एक रिटेक. बुलढाणा जिल्ह्यात पुन्हा एकदा भीषण प्रकार समोर आला आहे. साडेतीनशे फूट उंच बी एस एन एल टॉवरवर चढून एका तरुणाने आंदोलन सुरू केलं आहे. संबंधित टॉवर हे जिल्हाधिकारी कार्यालयालाच लागून आहे आणि याआधी देखील अशा घटना घडल्या आहेत. ही आहे या टॉवरवरील आतापर्यंतची चौथी घटना. या व्यक्तीचं नाव आहे राजेश भीमराव काकडे. येळगाव धरण प्रकल्पातील त्याची जमीन नगरपालिकेने अधिग्रहित केली आहे, मात्र अद्याप प्रत्यक्ष ताबा मिळालेला नाही. त्यामुळे बुडीत रिटेक. त्यामुळे बुडीत क्षेत्रातील हक्क मिळवण्यासाठी या तरुणाने थेट टॉवरवर चढून आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे.
हां, स्टार्ट.
मी गोपाल काकडे, येळगाव राहणारा, आणि जो टावरवर चढलेला आहे तो माझा भाऊ आहे. हा नगरपालिकेने जी धरणाखालची शेती जी घेतलेली आहे तिथे गार्डन बनवू राहिलं, म्हणजे उरेल जमीन जी आहे ती घेऊन ये म्हणून तो टावरवर चढला. त्याचं म्हणणं आहे की ती घेऊ नका, नाही तर मी जीव देतो, म्हणून तो वर टावरवर चढेल आहे.
या संदर्भात त्यांनी प्रशासनाशी काही पत्रव्यवहार केलेला आहे?
नाही, काहीच केलं नाही. ते आज वावरात जायला होता तिकडं, पण तिकडे गड्डे खणणं चालू आहे, तर त्याच्यामुळे तो डायरेक्ट इकडे आला आणि वर चढला. आम्हाला कोणालाच माहीत नव्हतं.
आपण प्रशासनाला सूचना दिली का याबाबत?
नाही, आता काही दिले नाही.
किती एकर शेत आहे?
शेत तर पूर्ण आहे पंचवीस तीस एकर पूर्ण शेतकऱ्याचं.
यांचं शेत किती आहे?
याचं दोन एकर शेत आहे. नाही,
त्याचा मोबदला भेटलेला आहे ना तुम्हाला बुडीत क्षेत्रात गेला तो?
हा तो पहिला भेटलेला आहे.